नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आरोहीला घेऊन जायचं आहे आज अ, नूतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. आणि माझी इच्छा होती प्राथमिक शाळेत टाकायची, पण अ, तिच्या आईची इच्छा होती आणि आजीची इच्छा होती इंग्लिश मीडियमला टाकायची. हां काय?
मला आंघोळ करायचंय.
हा.
नमस्कार मित्रांनो, आता स्कूलला जायचं आहे ते गजरा घालून.
हा गाजरा नाही, स्कूलला जायचं. आणि तुझा युनिफॉर्म आणलाय ना काल?
गजरा घालायचा, मम्मी म्हणली घाला लागतो.
बर, जा जा जा.
आंघोळ करायचं.
हा करा करा, आंघोळ करा जावा. आणि ए काय करतोय ढिगाऱ्यावर उतर. ए अंजू, अंजू, अग माऊली माऊली, त्या दिवशी गेली होती ना दष्टन, हा तोंडात वगैरे गेलती ना सगळीकडे, कानात वगैरे. उतर खाली, आई यायला लागली, जा पळत. ए अंजू, हो खा, उतरा नाही खाली. माऊली उतर खाली, ऐकाव बाळ, उतर उतर लवकर. जा, जा, जा लवकर, जा लवकर, जा लवकर, दुकानात पळत जा. आली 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 आली. ए दर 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 दर, गेला पळत दुकानात.
नमस्कार मित्रांनो, हो बघा आपण टाळायला त्याला युनिफॉर्म गजरा इथे लावले आहे. तर आता आता चला मम्मी चार्जिंग येत आहे, इथे बेल्ट लागत ना, मग तर मग हे लावलंय.
बरं ऐक ना, ऐक ना, टाय वगैरे घातली का?
हे टाय हाय.
हा बरं, आता नूतन इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये जायचं ना?
हा, दुतून इंग्लिश मीडियम मध्ये स्कूल मध्ये जायचं जायचं ये ये.
नाच बर थोडं जायचं म्हणून. खुश झाली? बरं बरं बरं, आनंद झाला. हा पहिला दिवस आहे आज शाळेचा. हा आता शाळेचं नाव शिकायचं. तिथे तुझं नाव काय सांगणार गेल्यावर संपूर्ण?
आरोही कपिल सुरवसे असं सांग.
हा, राहणार
भोसले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, अंगणवाडी.
तिथं अंगणवाडी ना. आता तू पहिलीला गेली पिल्लू. हा तुझं आता सप्टेंबर मध्ये सहा वर्ष पूर्ण होते म्हणून तुला पहिलीला घेतलंय. हा
हा मला पहिली.
हा चालेल, मग जायचं ना आता थोड्या वेळ ना. थोडं लांब सर, थोडं लांब सर, आपण तुझा शूज वगैरे दाखवू सगळं. हम्म, छान छान. फुले पडायला लागली आहे, आजीनं नीट नाहीत घातली वाटतं. हम्म.
आज फुले पडले जाताना काहीच नाही होत.
हा. बरं,
पडले तर पडले तर काहीच नाही होत.
हा हा चालेल मग, चालेल. तर मित्रांनो, नूतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आपण आलेलो आहोत आणि आता आरोही इथं बेंचवर बसलेली आहे. चांगलं आहे का ग?
हा पहिली पहिलीचा वर्ग आहे. इकडे बघ, जाऊ का मग आम्ही आता? बाय कर आम्हाला. पेन्सिल असेल तिथे त्याच्यातच. रुमाल नॅपकिन नाही का दिली? नाही ना, नाही ना. बस का? काढ तू, तू काढ, तू तू तू. हे तुझा डब्बा वगैरे तिथे दिलाय, ते डब्बा वगैरे दुपारी खायचा. हा, तुझी तू मनाने खाणार ना? हा, पाण्याची बॉटल पण आहे त्याच्यामध्ये. हा, आता हम्म आता फक्त तुला रुमाल द्यायचा ना? हो, रुमाल धर. हम्म, ठेव त्या बॅगमध्ये ठेव व्यवस्थित. हा, ओके. सुटली का शाळा?
मैत्रीण आणि दुसरी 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 पोलातच ना आपल्याला कटकी करत कटकी. मी पण मी पण मी पण त्या पोराला कटकी कटकी आता करत की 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 नाही की बोल मी करत असती तसंच.
कट्टी करते का? बरं बरं. पहिला दिवस होता शाळेचा, छान वाटलं ना?
छान वाटलं. पहिला दिवस होता. त्याचा मार्ग बघा काय लिहिले.
काय लिहिलंय?
तर तुम्ही वाचा की
नको राहू दे. बरं चल, शाळा सुटली, आता जायचं ना घरी?
मॅडमनी काय काय लिहिलं त्याच्यावर आम्ही फोटो काढला. आमच्या ताईत फुग होत
हा, पहिला दिवस होता म्हणून आहे का नाही?
फुग होत
फुगे फुगे म्हणायचं, फुगे.
फुगे पण खेळलो आम्ही ताईत.
होय, पहिला दिवस होता, छान गेला ना?
फुगे खेळलो. अजून ही ही वही इथं ठेवायची, ह्याच्या टेबलवर असं बसायचं. आता काढायचं असतं पूर्ण भरून.
हो, अभ्यास करायचा असतो आहे का नाही?
मी किती तर पाला खाऊ का?
नको ए, नसते नसते काय. चला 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 चला, जायचंय घरी आता, चला. बस, तोडायचं नसतं, झाडं लावायची असतात.
लय छान वाटतंय.
अगं ते काढ काढ तोंडात काढ. अगं काढ, चांगलं नसतं.
अगं लय छान लागतं आमच्या.
नाही, घाण असतं, काढ. हा,
त्याला वाटतंय की फाडायचंय का आता इतकं घ्यायचा.
कोण?
गणेश मामा.
गणेश मामा तुला त्रास द्यायचा का?
हा, मला होमवर्क करून जायचा नव्हता. लय गेलाय की त्याला वाटलं घ्यायचंय काय फाडायला. मग मी मी तर झाकूनच ठेवत की की घ्यायच्या टायमा मी बसले की लगेच होती खाली ठेवत की की घेऊन ये म्हणून.
तुला होमवर्क करून देत नव्हता होय?
हा, मी ठेवलं ठेवलं बघ आता गपचिप काटा बघत होता माझा. मी ड्रॉइंग ड्रॉइंग करत होती की नाही, माझ्याकडेच बघायचा, माझ्याकडेच बघायचा, हातायचाच नाम बघून.
होय. हा, ड्रॉइंग आवडतं का तुला?
मग आवडतं.
बरं बरं बरं. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा.
कमेंट करून सुद्धा सांगा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.
बाय.